नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या गुळ घालून पौष्टिक गोड पुऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मी गूळ घेतलेला आहे किसून, त्याच्यानंतर अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे, पाव वाटी मी तूप घेतलेलं आहे साजूक, दोन चमचे मी बारीक रवा घेतलेला आहे आणि एक चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. गुळाचं पाणी करायचं आहे आपल्याला, तर मी टोपामध्ये गूळ टाकत आहे. गुळाचा पाक नाही करायचा आपल्याला, गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ विरघळला आहे. आता आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे. आता आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकत आहे. रवा, वेलची पावडर, मीठ आणि आपल्याला हे तूप आहे ना एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर मी तडका पॅनमध्ये गरम करून घेत आहे. तडका पॅनमध्ये हे बघा, कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण या पिठावर ओतून घेऊया. चमच्याने आपल्याला एक चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे बघा, थंड झालेलं आहे. आता आपल्याला गाळणीना हे गाळून घ्यायचं आहे पाणी गुळाचं. हे बघा, आता आपण चांगलं पीठ मळून घेऊया. पातळ जर झालं ना तर आपण पीठ ऍड करू शकतो. चांगलं मळून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिट साईडला ठेवून देऊया. हे बघा, मस्त पीठ भिजलेलं आहे. आता आपल्याला याचे चार गोळे करून घेऊया.
हे बघा, चार गोळे करून घेतलेले आहे. आता आपल्याला चपाती बनवायची आहे. हे बघा, अशी चपाती बनवली आणि ह्या पद्धतीने एवढी जाड बनवली आणि ह्या पुऱ्यांना जाडच बनवायच्या. आता मी वाटीने कापून घेत आहे. हे बघा, एवढी जाड. ह्याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या अशाच बनवून घेऊया. हे बघा, आपल्या पुऱ्या बनवून झालेल्या आहे. आता आपल्याला तळून घ्यायचे आहे तेलामध्ये. तर मी इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल पण गरम झालेलं आहे. तर आता आपण पुऱ्या सोडून घेऊया. हे बघा, आता आपण पलटी करून घेऊया. छान फुगलेले आहे बघा. बघा, ह्या ह्याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. हे बघा, आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहे. तुम्ही पण बनवून बघा. आषाढ महिन्यामध्ये गोड पदार्थ बनवायलाच लागतो. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.